नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. सुखी जीवन जगण्याचे अनेक वेगवेगळे मार्ग आहेत, मात्र लैंगिक आरोग्य हा आनंदी जीवनाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. अनेक जण भीतीनं किंवा संकोच बाळगल्यानं यावर व्यक्त होत नाहीत, त्यामुळे दाम्पत्य जीवनामध्ये अडचणी निर्माण होतात. तुमच्या लैंगिक जीवनावर परिणाम करू शकणाऱ्या अनेक वेगवेगळ्या समस्या आहेत आणि त्यावरच मार्गदर्शनासाठी गेली अनेक वर्ष तुमच्यासाठी साम टीव्हीने हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. याविषयी असलेले अनेक समज गैरसमज दूर करण्यासाठी तसेच त्या संदर्भातील इतरही महत्त्वाच्या मुद्द्यांवर तज्ज्ञ डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करीत असतात आणि प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि एंट्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक औरंगाबाद, हैदराबाद, दिल्ली, पुणे, नवी मुंबईतील नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईत देखील आहे. डॉक्टर नेहमीच देश विदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्ससाठी जात असतात. तसंच सेक्स बाबतच्या सर्व समस्यांवरती ते मार्गदर्शन करत असतात.
डॉक्टर, साम टीव्हीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
प्रेक्षक हो, कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाचा प्रसंग जाणून घेऊयात. सरांच्या पुणे सेंटरवरील हा प्रसंग आहे. सरांच्या पुणे सेंटरला एक 33 वर्षीय युवक आलेले. एका शाळेवर ते शिक्षक म्हणून रुजू होते. आपल्या साम टीव्हीवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे ते रेग्युलर दर्शक. सरांनी येण्याचे कारण विचारले, त्यावर ते म्हणाले, सर मी आज एकटाच आलो आहे, पण उद्या मात्र माझी बायको आणि तिच्या घरची सर्व मंडळी, बहीण आणि आई वडील येणार आहेत. फक्त त्यांना तुम्ही मी आज येऊन गेलो, तुम्हाला भेटून गेलो हे सांगू नका. त्यावर सरांनीही होकारात्मक प्रतिक्रिया दिली. सर म्हणाले की तुमची नेमकी समस्या काय आहे?
ते मला आधी सांगा. तरुण घाबरलेले होते. सरांनी आधी त्यांना थोडा धीर दिला, मग ते बोलायला लागले, सर, माझे 10 वर्षांपूर्वी लग्न झालेलं आहे, पण या 10 वर्षात बायकोशी एकदाही मी संबंध ठेवू शकलो नाही, म्हणून तिने माझ्याशी भांडण केलं आणि ती माहेरी निघून गेली. सर, मला खूप कमजोरी आली आहे आणि कालच मी ब्लड शुगर टेस्ट केली तर माझी ब्लड शुगर 500च्या वर गेली आहे. बायकोला हे कळलं तर काय होईल आणि मी संबंध करू शकलो नाही तर ती डिवोर्स घेईल आणि माझ्यावर केस करेल, म्हणून मी घाबरलो आहे. उद्या सर्व नातेवाईक आले तर मी काय करू आणि मी यातून बरा तर होईन ना, असे अनेक प्रश्न त्यांना पडले होते. सतत या सगळ्याचा विचार करून ते चिंतेत होते. सरांनी त्यांना धीर दिला, तुम्ही यातून पूर्णपणे बरे व्हाल असे सांगितले, पण डायबिटीज कंट्रोल करा आणि शुगर मात्र 180च्या वर गेली नाही पाहिजे असे देखील सरांनी सांगितले. सरांनी त्यांना 3 महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केली आहे. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. जाताना ते थोडे रिलॅक्स झाले. दुसऱ्या दिवशी OPDला मुलीचे सर्व नातेवाईक आले. सोबत तिची बहीण देखील आली होती. ती म्हणाली, सर, ही माहेरी आल्यापासून माझ्या पतीला डायबिटीज दाखवलं आहे आणि आता सेक्स लाईफचं काही खरं नाही, त्यामुळे आता मुलंही होतील की नाही असं म्हणत ती सतत रडत बसली आहे. सरांनी मुलीला आणि नातेवाईकांनाही समजावले की काळजी करण्याचं काहीच कारण नाही. त्या सर्वांनी सरांचे अगदी मनापासून आभार मानले. तरुण म्हणाले, सर, तुम्ही आणि साम टीव्हीचा हा शो नसता तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असती, असे बोलून त्यांनी समाधान व्यक्त केले. मेडिकल टर्ममध्ये याला पोस्ट डायबेटिक सेक्शुअल डिस्फंक्शन असं म्हटलं जातं. सर, काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत?
हो, नक्कीच. प्रियंकाजी, तुम्ही आजचा हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक घेतलेला आहे, पोस्ट डायबिटीज सेक्शुअल डिस्फंक्शन.
डिस्फंक्शन.
आणि आणखी एक लाईनमध्ये ॲड करतो मी, इन्फर्टिलिटी.
ओके.
जसं ह्या स्टोरीमध्ये मुलीच्या मनात भीती बसलेली आहे ना की बाबा की डायबिटीस आहे, BP आहे, आता मला मूल होईल की नाही.
हो. हं, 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 हं.
मला एक महत्त्वाची गोष्ट सांगा की समजा लग्ना अगोदर तुम्हाला काहीच नव्हतं आणि लग्न झाल्याबरोबर काही आजार झाला, डायबिटीस असो, BP असो, मग तुम्हाला काही म्हणता येतं की मला आता पार्टनर नको, बरोबर आहे?
हं. हं. हं, हं, हं. नाही. बरोबर आहे.
आणि समजा ती उलट झालं बऱ्याचदा, समजा स्त्रीला असो किंवा पुरुषांना असो, काय करायला पाहिजे या स्टोरीच्या अनुषंगाने आपण सांगूया.
बरोबर आहे. नक्कीच.
सर्वप्रथम जगभरातील सर्व या साम टीव्हीच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. मित्रांनो, तुमचा सहभाग, तुमचा प्रतिसाद आणि ज्या पद्धतीने तुमच्या मनातल्या शंका कुशंका तुम्ही सोडून घेता, मित्रांनो, हे फार मोठं सामाजिक बांधिलकी असलेलं कार्य आहे. का? कारण जोडपं म्हणजे दोन फॅमिली आल्या, दोन कुटुंब आली आणि ट्रान्सपरन्सी. अहो बरेचदा मी असं पाहतो एंगेजमेंट करताना काही गोष्टी लपवल्या जातात. बाबा मुलीला काहीतरी फिट्सच आहे, मुलाला काहीतरी डायबिटीसच आहे, मग बीपीचं आहे, मग लग्न झालं की भांडणं सुरू. या केसमध्ये एकच गोष्ट मी सर्वांना सांगतो, हे बघा सध्या मेडिकल सायन्स इतकं फॉरवर्ड आहे, कुठल्याही प्रकारचा आजार असेल तर पहिले ट्रान्सपरंटली आपल्या पार्टनरला, नातेवाईकांना सर्वांना सांगा, जेणेकरून नंतर काही अडचण येणार नाही. बरं जरी असेल त्या ठिकाणी त्यामुळे तुम्हाला कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग किंवा तुम्ही अजिबातच तुमच्या पार्टनरला कॉन्टॅक्ट करत नसाल तर पार्टनर कसा तो किती दिवस वाट पाहिल? अर्थातच तो काही दिवसांनी सेपरेशनचं म्हणा, डायव्हर्सचं डिसिजन घेऊ शकतो. मी या स्टोरीप्रमाणे या सर्व नातेवाईकांना, त्याचबरोबर त्या मुलींना आणि सर्वांना समजावून सांगितलं की बाबा शुगर कंट्रोल करा. शुगर हा आत्ताचा सध्याच्या पिढीतला जवळपास 30% लोकांना होणारा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. तर त्याला ट्रीटमेंट सुरू केली. ट्रीटमेंटनंतर गरज पडल्यास पी शॉट आहे, इम्प्लांट आहे किंवा बऱ्याचदा इव्हन त्या ठिकाणी शॉक वेव्ह थेरपी देखील देता येते. तर प्रियंकाच्या या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की अशा प्रकारे डायबिटीज असो, बीपी असो, खूप जणांना फिट्स असतात. असा कुठलाही आजार असेल तरी घाबरायचं नाही आणि आपले जे दर्शक आहेत त्यांनाही सहभागी करून त्यांच्याही कुशंका सोडूया आणखी आपले व्हॉट्सअप किंवा मेलवरचे प्रश्न आपण घेऊ शकतो.
बरोबर आहे, बरोबर नाही, बरोबर, नक्कीच नक्कीच. प्रश्न आहेतच, आहेतच, नक्कीच.
चालेल, हां,
सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 02269564141. सर, अर्चनाजी गोरेगावहून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
ओके ओके, नक्कीच नक्कीच घेऊया या.
बोला अर्चनाजी, आपला प्रश्न विचारा.
मला ना सदा आजारीपण येतो.
बरं, तुमचं वय सांगा मला किती आता?
59.
बरं बरं, सध्या मला महत्त्वाचं सांगा की आजारी पण म्हणजे काही थकवा येणं म्हणा किंवा सध्या तुमची जी मासिक पाळी आहे ती चालू आहे का बंद आहे, किंवा नेहमी आजारीपणा तुम्हाला असतो, बरोबर आहे? ठीक आहे, सांगूया. बरेचदा काय असतं की ह्यांना नेहमी आजारीपणा असणं, वीकनेस असणं.
हो हो
एक तुम्हाला महत्त्वाची कंप्लेंट सांगतो. माझ्याकडं ज्या फिमेल्स बऱ्याचदा येतात, सर माझं सीझर झालं त्यावेळेस माझ्या पाठीमध्ये एक इंजेक्शन दिलं आणि ते इंजेक्शन दिल्यापासनं माझी कंबर दुखते.
हो, हे कॉमन स्टेटमेंट आहे. हो
हां, आता यांनी नुसतं एक वाक्य बोलून सोडलं तरी ह्यांचं स्वागत, अभिनंदन, कौतुक का?
हो हो, नक्की सहभागी झाले, नक्की.
कारण यामध्ये त्या सहभागी झाल्या आणि त्यामुळे बाकीच्या भगिनी सहभागी होतात. सांगूया आपण. आपलं शारीरिक स्वास्थ्य आहे, मानसिक स्वास्थ्य आहे, त्याचबरोबर तुमचं एकमेकाचं पर्सनल लाईफ देखील आहे. ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत.
बऱ्याचदा मित्रांनो काय होतं, एक असा भ्रम आपल्या डोक्यात बसलेला आहे की बाबा स्त्रीची एकदा पाळी गेली म्हणजे त्यांची क्रियाशीलता संपली, असं अजिबात नसतं. जसं तुम्हाला मेंटेनन्स लागतं, जसं बाकी तुमचे सगळे ऑर्गन फिट ठेवायला लागतात, त्यासाठी जरी तुमची पाळी गेली, जरी त्या ठिकाणी वय झालं तरी तज्ज्ञांना भेटून जे हार्मोनल थेरपी आहे, अशा प्रकारच्या काही प्रकारच्या त्यांना सप्लिमेंटरी थेरपी आहे, ह्या सर्व अवेलेबल असतात. आणि तज्ज्ञांना भेटल्यानंतर, सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रॉलॉजीला भेटल्यानंतर नक्कीच तुम्ही त्यावर विलास करू शकता. मला वाटतं हे त्यांना कळलं असेल. आणि मुद्दाम पाळीचा संबंध का लावला, मिनोपॉज झाला की माझं लाईफ संपलं आता, सेक्शुअल नुसतं खाणे पिणे आणि झोपून राहणे असं अजिबात नसतं, हे मला यातून सांगायचं होतं.
नक्कीच. हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. नसतं हे यातनं खरंच त्यांना कळलं असेल नक्कीच.
हो हो, शुअर, या घेऊया.
सर, आदितीजी अहिल्यानगरहून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. विचारा आपला प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्ते जी, बोला.
सर, माझा प्रश्न आहे की पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया जर याचा आहारात किंवा ज्यूस मार्फत वगैरे जर समावेश केला तर सेक्स लाईफ किंवा स्टॅमिना वाढण्यासाठी काही फायदा होतो का?
अच्छा, हां हां, अच्छा, जसं म्हणजे जिममध्ये वगैरे पंपकिनच्या वगैरे तुम्ही ज्यूस घेता त्यामुळं, बरोबर आहे?
हो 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 हो.
चला, खूप खूप सुंदर प्रश्न विचारला तुम्ही, नक्कीच सांगूया तुम्हाला. परत आहार आणि लैंगिक जीवन काय संबंध आहे सांगूया आपण.
आहार आणि हो, नक्की.
पंपकिन सीड, मला वाटतं भोपळ्याचे बिया म्हणायचं ना?
हो, पंपकिन सीड्स
हां, पंपकिन सीड आपण बघा जिममध्ये आपण झाल्यानंतर ते ज्यूस स्पेशली घेतो, तर त्याचं सायंटिफिक कारण काय सांगूया आपण.
घेतो. हो, नक्की.
वजन कमी करायचं मला, माझी बॉडी शेपमध्ये आली पाहिजे, काय असतं यामध्ये सायन्स माहीत असतं तुम्हाला आवश्यक आहे. झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स अशा प्रकारचे घटक पंपकिन्समध्ये असतात. त्याचबरोबर बॉडीचं वजन कमी करण्यासाठी त्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, हार्मोन्स असतात, अँड्रोजन्स असतात आणि अशा प्रकारच्या कॉम्बिनेशनमुळे तुम्हाला माहीत आहे झिंक मॅग्नेशियममुळं आपल्या वाहिन्यांचा दाह कमी होतो, रक्तपुरवठा वाढतो, त्या ठिकाणी लिंगाकडे जाणारा रक्तपुरवठा वाढतो, फिमेल्समध्ये त्या ठिकाणी योनीकडे किंवा क्लॅटोरिसकडे जाणारा रक्तपुरवठा वाढतो आणि अशा पद्धतीने तुमचं लैंगिक आयुष्य, तुमची भावना अतिशय सुदृढ आणि चांगली होते. वजन कमी करायचं म्हटलं, फिट व्हायचं म्हटलं, मग मी काही करायला तयार आहे, पण बॅलन्स डाएट त्यासाठी लागतं, हे महत्त्वाचं आहे.
हो हो, <laughs>
म्हणजे वजन कमी करून वीक व्हायचं नाही किंवा असं अननेसेसरी बऱ्याचदा वार्धक्यामध्ये सुद्धा दिसायची वेळ येऊन जाते, ते बॅलन्स ठेवणं आवश्यक असतं.
नक्कीच नक्कीच. हो, बरोबर. नक्कीच नक्कीच. पंपकिन सीडचे खरं तर फार फायदे आहेत आणि हे सगळ्यांना कळलं असेल नक्कीच.
हो, खूप आहेत नक्की, शुअर, या,
अप्पारावजी पुण्याहून आपल्याशी बोलतायत, आपण त्यांच्याशी बोलूया.
हरकत नाही, घेऊया.
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
हा सर, काय माहिती आहे का मॅडम, माझ्या जोडीदाराशी मी ना काहीच करू शकत नाही सर. मॅडम, मला BP आणि शुगर आहे.
बरं, तुम्हाला ब्लड प्रेशर आहे, शुगर आहे, त्यामुळं काय होतं तुम्हाला, काय प्रॉब्लेम आहे?
सर, खूप म्हणजे मला ना खूप माझ्या जोडीदाराला ना समाधानमध्ये ठेवा म्हणतोय.
म्हणजे
पण शक्यच नाही सर. म्हणजे जोडीदारपाशी म्हणजे जायच्या अगोदर
हां,
तर इच्छा होते म्हणजे जायचं सर, पण होतच नाही सर काही.
बरं. मग त्याच्यामुळे तुमच्या जोडीदाराची काही तक्रार असते किंवा त्यांना काही अडचण किंवा प्रॉब्लेम वाटतो का त्यामुळं?
हो, असते ना सर, खूप म्हणजे त्यांना पण टेन्शन येतं सर.
बरं बरं, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
हां.
सर्वात महत्त्वाचं डायबिटीस असो, BP असो, आणि बघा तुमच्या घरामध्ये तुमचं शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य आणि तुमच्या कौटुंबिक स्वास्थ्य जर राहायचं असेल तर तुम्ही एकमेकाला समजून घेऊन सॅटिस्फाय करणं, कारण प्रत्येकाला आनंदी राहण्याचा हक्क असतो आणि त्यामुळं न लाजता न बुजता जसं तुम्हाला विचारताय तर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेतला, सेक्सॉलॉजी शिरोलॉजी भेटले, तुम्हाला छान रिझल्ट मिळेल. सांगूया या ठिकाणी एक गोष्ट ऑब्झर्व केली तुम्ही, किती बिथरलेपणा आहे, किती लॉस ऑफ कॉन्फिडन्स आहे आणि किती अपसेट आहेत की मी परफॉर्म करू शकत नाही किंवा माझ्या पार्टनरला मी सॅटिस्फाय करू शकत नाही.
हो, नक्कीच. हो हो हो, नाही करू शकत. बरोबर आहे.
सांगूया आपण मित्रांनो, अशी कमीत कमी 50शीत आलेली 50% जनता असते की मला BP झाला, डायबिटीज झाला, ध्यास घेतला, त्याचा धसका घेतला आणि मी क्रयशील जी आहे माझी निघून गेली. मग त्यामुळं पार्टनर बऱ्याचदा सांगतो त्यांना, बाबा मला गरज आहे, तुम्हाला नाही म्हणून चालत नाही. BP असेल, डायबिटीज असेल म्हणजे मी काही खाऊन पिऊन फक्त घरात बसायचं नाही. मग पार्टनरला देखील सुख मिळण्यासाठी प्रथम तुम्ही तज्ज्ञांना भेटा. जसं आजाराला प्रत्येक ठिकाणी जाताना भेटायला, BPसाठी अतिशय चांगल्या प्रकारच्या तुम्ही central acting, locally acting, peripheral acting असे मेडिसिन्स आहेत. डायबिटीससाठी सुद्धा मेडिसिन्स आहेत. हे दोन्ही सोबत असलं तरी घाबरायचं नाही. आणि बऱ्याच जणांना गैरसमज आहे की मला BP डायबिटीसच्या गोळ्या चालू असताना मी जर ह्या पॉवरच्या गोळ्या घेतल्या, सेक्सच्या घेतल्या तर मला काही दुष्परिणाम होईल का? मित्रांनो, जर स्वतः सेल्फ कंट्रोलला जाऊन तज्ज्ञांना न भेटता घेतलं तर होतो, पण तज्ज्ञांचा सेक्सॉलॉजी, अँड्रॉलॉजी, सिरोलॉजीचा सल्ला घेऊन जर घेतलं तर अतिशय छान रिझल्ट आहे. गरज पडल्यास पिकशॉट किंवा इम्प्लांट देखील करू शकतो. मला वाटतं अशी जी लोकं आहेत 50शी नंतर डायबिटीज BPवाले, इव्हन पुढचा अटॅकवाले देखील प्रत्येकाला ट्रीटमेंट घेता येते, पण तज्ज्ञ त्यांचा सल्ला आवश्यक आहे.
हं. हो हो, नक्की. तज्ज्ञांना भेटणं यासाठी खरंच आवश्यक आहे.
नक्कीच. हो,
सर, दगडूजी संगमनेरहून आपल्याशी बोलतायत.
व्हेरी गुड. घ्या.
विचारा आपला प्रश्न.
हॅलो.
हां, नमस्कार, ऐकतोय आम्ही, बोला.
सर, म्हटलं स्त्री जातीला शुगर जास्त असल्यास सेक्स जाणवत नाही का?
शुगर जास्त असल्यास काय तुम्हाला अडचण आहे सांगा मला.
म्हणजे स्त्रीला जर सेक्स जास्त असला, शुगर जास्त असली तर तिला सेक्स जाणवतो का नाही जाणवत?
हां, म्हणजे तुमच्या पार्टनरला किंवा शुगर असेल तर त्यांना काही सेक्सवर परिणाम होतो का, बरोबर आहे?
हो, चिडचिड का बरं करता असं?
बरं बरं, ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला. खूप खूप छान प्रश्न आहे, देऊया उत्तर. अतिशय टू the point यांनी विचारलेला आहे.
येस,
सगळं काही पुरुषांना BP झाला, डायबिटीज झाला, ट्रीटमेंट घ्या, काळजी घ्या. आणि स्त्रीलाही BP असतो, स्त्रीलाही डायबिटीज असतो, तिलाही अडचणी असतील ना, सांगूया आपण.
बरोबर असतो नक्की. हो हो,
मित्रांनो, डायबिटीस हा एक असा आजार आहे, त्याला घाबरू नका. महत्त्वाचं का लाईफस्टाईल डिसऑर्डर. काय होतं यामध्ये? यामध्ये तुमच्या खाण्याच्या सवयी, तुम्हाला असणारा स्ट्रेस, यामुळे जर स्त्रीला जर शुगर झालं तर काय होतं? जसं पुरुषांमध्ये लिंगाकडे जाणारा फ्लो बंद होतो, त्याचप्रमाणे क्लायटोरिस योनीकडे जाणारा प्रवाह बंद होतो. त्या ठिकाणी लुब्रिकेशन होत नाही, त्या ठिकाणी वजायनल ड्रायनेस येतो, त्या ठिकाणी ॲक्ट करताना पेन व्हायला लागतो, त्या ठिकाणी वजायनावर क्रॅक्स जातात, त्यामुळे फंगल इन्फेक्शन होतं आणि पार्टनर तुमच्यापासून सेक्सपासून दूर जायला लागतो. मग हा फक्त ॲक्ट करण्यापुरतंच मर्यादित आहे का? नाही, तर यामुळं त्यांना परत सायकॉलॉजिकल डिप्रेशन, ओबेसिटी म्हणा, अशा गोष्टी होतात. तर एकच सांगेन, तज्ज्ञांना भेटा. स्त्रियांना देखील डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवून लुब्रिकंट वापरणं, त्यांनासाठी देखील काही ब्ल्यू पिल्स असतात, तशा पिंक पिल्स असतात, ते देऊन हार्मोनल थेरपी देऊन अतिशय चांगलं करता येतं. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. तुम्ही तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रॉलॉजीना भेटा, त्यांचा त्रास नक्कीच कमी होऊन जाईल. मला वाटतं किती स्त्रिया न सांगता, लाजून, न बोलता घरी बसतात, त्यांनी समोर यायला पाहिजे नक्कीच.
बरोबर बरोबर, हो, नक्कीच नक्कीच यायला पाहिजे.
म्हणजे हे त्यांना ट्रीटमेंट असते आणि ती घ्यायची असते, हे महत्त्वाचं आहे.
हे यातून खरं तर त्यांना स्पष्टही होतं सर.
नक्कीच, शुअर, बरोबर आहे.
बरोबर आहे सर.
हो,
परभणीहून मोनिकाजी आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
छान, घेऊया.
विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, हनी किंवा मध आहारात वापरल्याने सेक्स लाईफसाठी काय फायदा होतो आणि ते कसं, त्याबद्दल माहिती सांगा.
परत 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 एकदा स्टार्टिंगचा पार्ट जरा ब्रेक झाला, विचार परत.
हनी किंवा मध आहारात वापरल्याने.
हां हां हां, right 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 right. म्हणजे हनी किंवा मधाचा वापर जर आपल्या आहारात असेल तर त्याचा फायदा तुमच्या लैंगिक आयुष्यासाठी होतो का आणि कसा, बरोबर आहे?
हो हो.
चला, खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा, नक्कीच उत्तर देऊया.
नक्कीच, छान.
हनी म्हटलं की सगळ्यांना वा तोंडाला पाणी सुटत असेल.
हो. <laughs> हो
हनीमून, आता तुम्हाला आठवण करून द्या, जसं तुम्ही आहाराबद्दल आपण डिस्कस करतोय, आता आहार लवकरच संपत येणार आहे, आपण नंतर हनीमून बोलणार आहोत.
हो, बरोबर. ओके,
आपल्या सुखी जीवनाच्या मंत्रामध्ये हनीमूनचे 4 चॅप्टर आहेत.
बरोबर
साधी गोष्ट वाटत असेल तुम्हाला हनीमून, पण ते देखील कसं करायचं हे लोकांना माहीत नसतं, त्यातलं सायन्स काय ते माहीत नाही, पण हे हनीचा काय संबंध आहे सांगूया.
बरोबर, ओके, नक्की.
मित्रांनो, पुरातन काळापासून तुम्ही पाहता मध, हनी ज्याला शहद म्हणतो, काय करतात, कुठलंही डाएट असो, कुठलंही फूड असो, किंवा तुम्ही कुठल्या हॉटेलला जरी गेले त्या ठिकाणी हनी वापरतात. काय असतं हनीमध्ये, काय असतं मधामध्ये? क्युअरसिटीन नावाचा पदार्थ असतो जो वासोडायलेटर आहे. वासोडायलेटर म्हणजे तुमच्या रक्तवाहिन्याचा व्यास मोठा करतं. तो व्यास मोठा झाल्यामुळे स्त्री असो पुरुष असो दोघांकडेही प्रवाह जातो ब्लड फ्लोचा. पुरुषांमध्ये इरेक्शन आणि कठोरता चांगली येते, स्त्रियांमध्ये त्या ठिकाणी vaginal lubrication, vaginal dryness, vaginal pain म्हणजे ॲक्ट करताना, क्रिया करताना जो पेन होतो तो देखील कमी होतो. योनीचं स्वास्थ्य झालं, इन्फेक्शन कंट्रोल झालं, वजायनल इन्फेक्शन आणि डिस्चार्जचं कंट्रोल झालं आणि मेलमध्ये त्या ठिकाणी सेक्शुअल फंक्शन आणि कठोरता झालं. एवढा मोठा रोल या ठिकाणी आहे. विचार करा, म्हणजे एवढ्या इझिली अवेलेबल असणाऱ्या गोष्टी असतात, पण महिन्यातनं मला वाटत नाही, माहीत नसताना घेत नाहीत.
नक्कीच. बरोबर. आपल्याला माहिती नसतं त्याबद्दल. हो हो
म्हणजे कसले अँटीबायोटिक म्हणा, मेडिसिन म्हणा, ह्याचा रोल शेवटी येतो, पण अगोदर डाएट महत्त्वाचं असतं.
हो, करेक्ट आहे.
हो,
नक्कीच नक्कीच. पुढील प्रेक्षक अहिल्यानगरहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
व्हेरी गुड, घेऊया, चालेल.
दिनकरजी, विचारा आपला प्रश्न.
घ्या,
हॅलो, नमस्ते सर.
ऐकतोय आम्ही. नमस्ते जी, बोला.
सर, अंडी खाल्ल्याने लैंगिक स्वास्थ्यासाठी काही फायदा होतो का आणि कसा होतो याबद्दल माहिती सांगा.
अच्छा, म्हणजे हे एग्ज, अंडी म्हणताय तुम्ही, बरोबर आहे?
हो हो सर.
हां, संडे होया मंडे, हर वक्त खाओ अंडे, बरोबर आहे?
हो सर. हो सर.
चला चला, सांगूया तुम्हाला, नक्कीच सांगूया. छान प्रश्न आहे एकदम, म्हणजे सर्वांना विचारायचा असतो, पण तुम्ही विचारला त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि कौतुक. मी जर असं सांगत राहिलो तुम्हाला तर कुणीच आजार पडणार नाही. हां, म्हणजे नेहमी म्हणता ॲपल कीप्स डॉक्टर अवे, त्यामुळे संडे होया मंडे हमेशा खाओ अंडे.
हो, नक्कीच नक्कीच सर. हो हो हो.
इव्हन आपल्या गव्हर्मेंटच्या सध्या मोटिवेशनमध्ये त्याचं असतं, त्याचं कारण सायन्स काय सांगूया.
अंडे. नक्कीच नक्कीच, ती एक आहे. हो.
ॲसिटिल कोलिन, त्यामध्ये नायट्रिक ऑक्साईड तयार होणं आणि आर्जिनिन आणि प्रोस्टाग्लँडिन तयार होणं. बघा, साधं खाताना आलं अंडे की आपण त्याचं काय बॉईल खाल्लं किंवा त्याचं काय खाल्लं, पण माहिती आहे काय त्यामध्ये हे घटक अतिशय महत्त्वाचे आहेत. मध्ये प्रोटीन्स देखील असतात, व्हिटॅमिन B6, vitamin B12 अशा प्रकारचे व्हिटॅमिन्स त्यामध्ये आहेत. तर मित्रांनो, इव्हन मुलांपासनं म्हणा किंवा इव्हन अडल्टमध्ये म्हणा किंवा कुठल्याही एजमध्ये तुम्ही रेग्युलर बेसवर हे जर खाल्लं, न्यूट्रिशियस डाएट याला म्हणतो, काय होतं अंड्यामुळं? ॲसिटिल कोलिन काय करतं? उत्तेजना तयार करतं, त्यामुळे नायट्रिक ऑक्साईड आर्जिनिन तयार होतं. मग हे तयार झाल्यामुळं त्याचा फ्लो वाढायला लागतो आपल्या अवयवाकडं. आणि प्रियंकाजी, मी परत सांगतो, माझं प्रत्येक बोलणं, प्रत्येक डिस्कशन हे स्त्री आणि पुरुष दोघांनाही असतं.
हं, हं. दोघांसाठी असतं, बरोबर आहे.
म्हणजे जरी प्रश्न पुरुषाने विचारला तरी ते स्त्रियांसाठी लागू पडतो आणि स्त्रियांनी जरी विचारला तो पुरुषांसाठी लागू पडतो.
हो. नक्कीच.
म्हणून एकमानी एकमेकाची काळजी घेणं आवश्यक असतं.
नक्की. हो, नक्कीच.
आणि नक्कीच या एग्जमुळं तुमचं पर्सनल लाईफ, तुमचं लैंगिक आयुष्य, तुमची सुदृढता अतिशय चांगल्या पद्धतीने मेंटेन राहते.
हो. हो. बरोबर आहे.
हो,
नक्कीच नक्कीच. सर, मला या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे, तो म्हणजे 50 नंतर बऱ्याच पुरुषांना जर पेनाईल किंवा लिंगाच्या व्हायरल वार्ट्समुळे जर कमजोरी आली असेल तर त्यावर काय उपाय करता येतील?
ओके, हरकत नाही. हां, अच्छा, हां, राईट राईट राईट. म्हणजे सर्वांच्या मनामनातला प्रश्न तुम्ही विचारला.
हो.
म्हणजे मी आपला जे लैंगिक शिक्षणामध्ये प्रिव्हेंटिव्ह भाग सांगतो, म्हणजे STD आहे, STI आहे, सेक्शुअल इन्फेक्शन आहेत, त्यामध्ये व्हायरल वॉर्ट हे कॉमन आहे.
हो. बरोबर बरोबर. हं.
सांगूया आपण काय करायला पाहिजे.
ओके.
मित्रांनो, नेहमी बोलतो तुम्हाला, हे बघा, तुमचा चेहरा जसा आहे ना तसे तुमचे पर्सनल पार्ट पाहिजेत. अहो, तुम्ही विचार करा, तुम्ही मला सांगा, तुमचीच बॉडी आहे ना, त्याचं फेशियल करता, तुमचं नाक सरळ पाहिजे, कान छान पाहिजे, दिसायला छान पाहिजे, आणि खालचा पार्ट तुमचा नाही का? हां, मी बऱ्याचदा असं पाहतो, तुम्ही त्या ठिकाणी क्लिनिंग नसतं, त्या ठिकाणी शेविंग नसतं, बऱ्याचदा त्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन असतं आणि वॉट्स म्हणून तर मी सांगतोय की सेफ्टी का आवश्यक आहे. जसं तुम्हाला तुमचा अभ्यासक्रम महत्त्वाचा आहे ना, तसं लैंगिक शिक्षण महत्त्वाचं आहे का? आणि एकट्याचीच काळजी घेऊन उपयोग नाही हो. मी फार स्वच्छ आहे म्हणे मी, आणि समोरचा पार्टनर, अहो तुम्ही जेव्हा क्रिया करता एकटे करणार आहेत तर समोरचा पार्टनर देखील क्लीन असणं, त्यालाही इन्फेक्शन नसणं, त्यालाही फंगस नसणं, त्यालाही वॉट नसणं, त्यांनाही वजायनायटिस नसणं, त्यांनाही डिस्चार्ज नसणं, अशा खूप गोष्टी आहेत. म्हणून त्यांची काळजी घ्यायची. त्यामुळं बऱ्याचदा हे तुमचे वॉट समोरच्या पार्टनर, what म्हणजे काय थोडक्यात सांगतो, बऱ्याचदा तुम्हाला असं गळ्यावर वगैरे लहान लहान हे दिसतात ना, चामखीळ म्हणतो आपण बघा, तसं त्या लिंगावर पूर्ण येऊन जातं. फिमेल्स म्हणजे वजायनल पार्टवर येऊ शकतं आणि हे एकमेकाला कॉन्टॅक्टमुळे ट्रान्समिट होत असतात. जरी असं असेल त्या ठिकाणी प्लेन होणं, ब्लिडिंग होणं, बऱ्याचदा इरिटेशन झालं तर कॅन्सर होण्यापर्यंत लेवल जाऊ शकते. तज्ज्ञांना भेटा, अँटीव्हायरल ट्रीटमेंट सुरू करा. बऱ्याचदा लेझरद्वारे देखील त्याला बंद करता येतं आणि त्यासोबत मग कमजोरीची ट्रीटमेंट घेतल्यानंतर नक्कीच तुम्ही त्यातनं बाहेर येऊ शकता. मला वाटतं सेफ्टी किती महत्त्वाची आहे, प्रिकॉशन किती आवश्यक आहे आणि माझीच हायजीन खूप छान आहे असं म्हणून उपयोग नाही.
नक्कीच नक्कीच आवश्यक आहे. नाही आहे.
तुमची स्वतःची जबाबदारी आहे की तुमच्या पार्टनरचं हायजीन देखील चांगली राहिली पाहिजे.
हो, बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच नक्कीच.
मला वाटतं आता सर्वांना लक्षात आलं असेल.
सर, आता आपण कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या भागामध्ये आलेलो आहोत आणि ते म्हणजे भाग्यवान विजेता.
ओके, सांगायचं आहे आपल्याला, सांगूया आपण.
नक्कीच.
दीपक एकडे येवल्याचे, मागच्या मागच्या वेळेस ते आपल्या सेंटरला आले, प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, आपल्या मित्रांसाठी देखील पुस्तकं घेऊन गेले आणि पुढच्या वेळेला मात्र मी आणखी माझी 2-4 माझ्यासारखेच मित्र आहेत त्यांना घेऊन येतो असं त्यांनी कमिट केलं आणि त्या ठिकाणी खरंच तुमचं अभिनंदन आणि कौतुक. आणि असंच तुम्हाला जिंकायचं असेल तर आता तुमचा रोल आहे, चिठ्ठी काढायला लागेल बघू.
चिठ्ठी काढणं महत्त्वाचं.
म्हणजे आता या ठिकाणी तुम्ही आता कोण भाग्यवान काढता त्यावर अवलंबून आहे की कोणाला चान्स मिळतो या ठिकाणी.
हो,
आणि हा मुमेंट सर्वांना फार उत्सुकतेचा असतो.
उत्सुकतेचं असतं.
पाहूया आपण. अरे वा, आता आपण गेलो सातारा, जितेंद्र कांबळे. जितेंद्र कांबळे यांनी कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं तर पेनाईल फ्रॅक्चर सोबत जर कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हस्तमैथून करताना बरेचदा बेंड करण्याची सवय असणं किंवा बरेचदा रॉंग पोझिशनमध्ये रॉंग हिटिंग केल्यामुळे जर फ्रॅक्चर होत असेल तर अशा केसमध्ये घाबरू नका. अहो बरेचदा तर ब्लिडिंग झाल्यानंतर घाबरणारे लोकं पाहतो मी. तर मायक्रो फ्रॅक्चर जरी असेल, अहो हाताचं झालं पायाचं झालं दाखवणार ना, त्याच पद्धतीने तुम्ही हेही दाखवायचं. याला खूप चांगल्या ट्रीटमेंट असतात. पहिल्यांदा कॉन्झर्वेटिव्ह आणि गरज पडल्यास त्या ठिकाणी आपण इंजेक्टेबल थेरपी आहे, इम्प्लांट आहे किंवा इव्हन काही एक्सिजनल थेरपी किंवा ग्राफ्ट थेरपी देखील करतो. आणि अशाच पद्धतीने सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल. तर कमजोरीसोबत जर पेनाईल वॉर्ट्स असतील तर काय करायला पाहिजे? हा शो जर मिस झाला असेल तर साम टीव्ही सुखी मंत्र टाईप जरी केलं तर पूर्ण शो पाहता येईल तुम्हाला. नाही तर गुरुवारपर्यंत तुम्हाला उत्तर द्यायचं, डायरेक्ट फोनला ईमेल करा किंवा मेसेज करू शकता. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची इव्हेंट तुम्ही पाहताय की आठवडाभरामध्ये आपल्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्याचं पूर्ण आपण ब्यौरा सांगत असतो. सेल्स आणि लीडरशिप या रिलेटेड जो प्रोग्राम 7 दिवसाचा ऑनलाईन आमचे नागेश्वरजी शुक्ला यांनी हा प्रोग्राम घेतलेला आहे. या प्रोग्राममध्ये health without medicine back to nature, म्हणजे 7 दिवसाच्या सेशनमध्ये अल्कलाइज वॉटर, कँगन वॉटर यामुळे काय होतं याबद्दल माहिती दिलेली आहे, ज्यामुळे की विदाऊट मेडिसिन तुम्ही हेल्दी कसं राहू शकता. त्या ठिकाणी अल्कलाइज वॉटर वेगवेगळ्या pHचं वॉटर असतं, 11.5 pH आहे, 8.5 9 9.5 pH आहे, 7 pH आहे, ॲसिडिक pH आहे. या सर्व वॉटरमुळं तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य हेल्दी सुदृढ 100 वर्ष राहू शकता. यावरचं डेमॉन्स्ट्रेशन, यावरचं इन्फॉर्मेशन, यावरचं चर्चासत्र अतिशय सुंदर पद्धतीने घेण्यात आलं. त्याचबरोबर नुकतंच आता येत्या संडेला ई डिव्हाइस त्या ठिकाणी जे आहे ते ई गार्ड, एम गार्ड यामध्ये काय सुरू आहे तर जशा पद्धतीनं पाणी आहे त्याच पद्धतीनं आपली हवा, आपली एअर हे देखील बऱ्याचदा दूषित असते. त्यामध्ये मायक्रोवेव्ज असतात, रेडिएशन वेव्ज असतात, तुमचे इक्विपमेंट्स आहेत, गॅजेट्स आहेत, यातनं बरेचसे रेडिएशन बाहेर निघत असतात. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या देखील प्रिव्हेंट करण्यासाठी एमगार्ड नावाचं एक अतिशय उत्कृष्ट असं एक डिव्हाइस आहे. त्याचं लॉन्चिंग, त्याचं प्रेझेंटेशन येत्या संडेला आहे. त्या देखील त्या दिवशीचे हायलाईट्स आपण लवकरच आपल्या पुढच्या शोमध्ये पाहू. अशा प्रकारे आपली हेल्थ नॅचरली जर मेंटेन ठेवायची असेल तर कशा पद्धतीने हवा, पाणी हे नक्कीच चांगलं राहिलं पाहिजे याबद्दल नक्कीच विवेचन दिलं जाईल. आणि अशाच पद्धतीने आणखी आपल्या सगळ्या दर्शकांना सहभागी होण्यासाठी आणि याचा उपयोग करण्याबद्दल तुम्ही सांगू शकता.
नक्कीच नक्कीच.
या
खरं तर आजचा सेशन खरंच सर उपयुक्त असा ठरला.
हो, नक्की, हो, नक्की, शुअर,
सगळ्याच विषयावर आपण चर्चा केली, प्रेक्षकांना नक्कीच याचा फायदा झाला असेल. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र त्यापूर्वी सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली, त्यासाठी तुमचंही मनापासून धन्यवाद.
धन्यवाद,
पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.